साठगाव शुलोत्तर ग्रुप ग्रामपंचायत तर्फे राबवण्यात आली साठगाव गावात स्वच्छता मोहीम. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद ठाणे स्वच्छता मोहिमेत सहभागी होत साठगाव गावात साठगाव शिलोत्तर ग्रामपंचायततर्फे ग्रामपंचायत ते गाव प्रवेशद्वार मुख्य रस्त्यावर असणारा ओला सुका कचरा साफसफाई करत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत सरपंच पूजा विशे, उपसरपंच किशोर विशे, ग्रामसेवक रोहिदास बहिरम, कर्मचारी मिलिंद विशे, रघुनाथ खोळांबे, मनीषा गावंडा, दशरथ विशे, पंकज विशे यांच्यासह ग्रामस्थांनी सहभाग घेऊन स्वच्छता मोहीम राबवली.